ठरवायचं, मुलगा चांगला बनवायचा, संपला विषय. हा, यांना हाणणे फटकवणे काळाची गरज आहे आता. हे लय लाड करण्याचे दिवस नाही. यांना मोबाईल हातात देणे नाही. आमची आई पूर्वी लहानपणी पोरगं रडायला लागलं तर त्याला भाकर देत होती, आता आई मोबाईल देते. खेळ खेळ. हो, परीक्षा चालू असताना बाप पोराला रात्री उठून फटकून अभ्यासाला बसवत होता. आज बाप कॉफी पुरवायला आहे. इतके विद्वान बाप तयार झाले. हलकट क्वालिटीचा बाप. बारावीचा पेपर इंग्लिशचा आणि बाप गाईड घेऊन गेला पोराला. मग इंग्लिशच न्यावा का नाही, त्यानं हिंदीचं गाईड दिलं खिडकीतून. तो पोऱ्या बधीर झाला, म्हणला लिहू काय. कॉफी सरकार बंद करू शकत नाही, कॉफी शिक्षक बंद करू शकत नाही, कॉफी दोनच माणसं बंद करू शकतात, एक विद्यार्थी आणि दोन पालक. सरकार करू शकत नाही. पालकाला लाज वाटली पाहिजे आणि पोऱ्याला शरम वाटली पाहिजे. बस. काय बापानं कॉफी केल्यावर पोरगा फटकून काढला पाहिजे इकडे. नालायका वर्षभर शाळेत जातो तू, तुला पस्तीस मार्क पाडत नाही का टोणग्या? रिकाम्या जागा तीन मार्काला जोड्या लावा, दोन मार्काला एका वाक्यात उत्तर एक मान, तू करीत काय होता इतके दिवस? थबाड फोडून टाका त्याचं. आणि परीक्षेपुरतं का होईना पण प्रत्येक हॉलमध्ये ए प्रत्येक हॉलमध्ये सी सी कॅमेरे बसवणे गरजेचं आहे. परीक्षा झाल्यावर ते काढून घ्या, पण सी सी कॅमेरा नसेल तर कॉपी सापडू शकत नाही आणि कॉपी बंदही होऊ शकत नाही. अजून पाच वर्षाने पोरं इतके डांबरट होणार आहे का शिक्षक सुपरविजन सुद्धा घेणार नाही. पाचवी दहावीची आणि बारावीची सुपरविजन सुद्धा शिक्षक घेणार नाही. का? पोरं बापालाच खात नाही तर मास्तरला का खाणार? पोरांनी लाजा बिजा पार सोडून दिला सगळ्या. हा, त्याला काय नाही, नववीचं क्वार्टर आणतंय, पंधराचं आहे असं टाईट पाहते बापा ते, आणि ते बापालाच म्हणते तुझंच कमी, तुझंच कमी, मग तुझ्या तर माझ्यात एवढा फरक कसा? दहावीचं बापाला म्हणतंय काय केलंय माझ्यासाठी. आणि बारावीचं जर क्वार्टर पेलं ना तर गलासाला गलास लावताना बापाच्या नावाची चिअर करते ते, दत्तू पाटील की जय हो, मग पेतो. आणि पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारताय, दत्त्या ए भिक्या. कुठे आहे आम्ही, आम्ही कुठे आहे सांगा. हा विनोद आहे का? याला कंट्रोल जर झालं नाही आज तर एक दिवस पश्चाताप आहे. आता तुम्हाला वाईट वाटेल का महाराज आमच्या मुलाला बोलला, महाराज आमच्या मुलीला बोलला, पण याला कुठेतरी एक दिवस पश्चाताप आहे. आज तुम्हाला आमच्या बोलण्याचा राग येईल, तुम्हाला पटणार नाही, पण उद्या त्याला धोका आहे एवढं ध्यानात ठेवा.
पोराने पेन्सिल चोरून आणली, पेन्सिल शाळेतून. आईनं त्याच्या गालावरून हात फिरवला देठून. कंपास चोरून आणली, दप्तर चोरून आणलं, त्यानं ब्लेड घेतलं, खिशे कापायला सुरुवात केली, पंप लुटला, त्याला जन्मठेप झाली. आणि त्याच्या आईला जेव्हा भेटायला गेले आई त्याला, तर तो परत ढसढसा रडला आणि फक्त म्हणला मला दोन मिनिटं माझ्या आईशी बोलू द्या. त्यानं सांगितलं, आई पेन्सिल चोरली तेव्हा जर तू माझ्या दोन चार ठेवून दिल्या असत्या तर आज तुला मी खुनावर जाताना दिसलो नसतो. उद्या सुळावर जायचं आहे, उद्या सुळावर जायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली. माझा मुलगा उद्या सुळावर जाणार आहे म्हणून आई भेटायला गेली. जेलच्या गजातून दोन्ही हात बाहेर काढले आणि त्या पोराने आईच्या गालावरून हात फिरवला तर डोळे ओले लागले. त्याने आईला सांगितलं, आई ऐक, उद्या मी सुळावर जाणार आहे, तुझ्या डोळ्यात आज पाणी आलंय. ती आई म्हणते, तू सुळावर जाणार आहे म्हणून पाणी आलं नाही, मी एका शूराला जन्म दिला हा माझा आनंद आहे. मुलाने सांगितलं, आई उद्या मला जेव्हा सुळावर देतील तेव्हा धड माझं वेगळं करतील, तेव्हा तू माझं प्रेत न्यायला येऊ नको. का? माझ्या वडिलांना पाठव. तू जर आली तर प्रेताजवळ रडशील, माझ्या प्रेताला सुद्धा तुझं रडणं सहन होणार नाही. वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, नाव होतं भगतसिंग. ही माती आहे, ही माती आहे. हे शिवाजी संभाजीचं रक्त आहे. हे लग्नात डीजे पुढं क्वार्टर पिऊन नाचणार रक्त नाही, हे प्राध्यापकाची टिंगल करणार रक्त नाही. हे रक्त कसं एका मिनिटात ऐका. राजे राजे राजा, ती माती तुम्ही कानाला लावा राजे, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त आहे. टाळी टाळी. हे गोवा खाऊन बोंबलत हिंडणारं रक्त नाही, हे लग्नात नाचणारं रक्त नाही, हे म्हाताऱ्याची टिंगल करणारं रक्त नाही. आई साहेब, आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे हे रक्त आहे. वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी अफजल खानाला मारणार आहे, वयाच्या एक्कावन्न वर्षे जगणार आहे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती हे रक्त.
हे शंभर रुपये घेऊन मतदान करणारं रक्त नाही. हो, हे खानदान रक्त आहे. हे रक्त कसं आहे ऐका. वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला. वयाच्या एक्कावन्नाव्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील यात काय नवाल आहे. घोड्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा खाली आल्या. अरे घोड्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा खाली आल्या, यात काय नवाल आहे. आग लागली चितेला आग. वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. झालं गायकवाड साहेबांचा कार्यक्रम यशस्वी. जर परत कुणाच्या लग्नात नाचले नालायक हो.